थोडंसं ते असं दिला.
नाही, थोडे थोडे
तेव्हा ते व्यवस्थित
अजून टाक ना.
कांदा
असं नाही करायचं. आता आंब्यांचा सीझन आहे ना, यायला लागले का मग थोडेफार भाव पण कमी राहते ना का
हा, एवढ्या एवढ्या गडबडीमध्ये.
मी आता याला नाही म्हणून दिलं होतं, म्हटलं आपण आंब्याची पुरणपोळ्याच करू.
चालेल,
हा, पण हे
मी गेली घरी, परत बघेल.
मी येणारच नाही आता. बघा तुम्ही आता हे
हा, मग टाकतातच ना आता पण.
नाही याच्यात.
आमच्या सध्या मावशी पण टाकतात. हा, तसं सालपट काढून घेतात आणि तसं ते तसं ना.
हा, टाकताना टाकताना
तिखट मसाला टाकला का कलर बी जात आणि त्याचं तेल बी सुटतं आणि मग ते सोडायचं मग ते
हा. टाक बाई आता, बस झालं.
झालंय का बघा बघा.
हम्म, झालं आहे का?
आता बदलला कलर.
आता आलं बरोबर. हम्म.
हे असं काढू का?
हा, टाक टाक. मग आता बरोबर
गरम लागेल बरं.
आजूबाजूचा एकच पण हात पडे लागेल बरं काही कामाच्या हात उभी नाही.
कढाई निघायला पाहिजे नाही.
कापड आणायला
थोडस तेल टाकलं का तेव्हा
माग किती ग पाहिजे सगळ्या ठिकाणी.
टाकून देऊ पूर्ण.
तेवढाच आहे ना.
एवढाच आहे आता.
नवीन नवीन
ती पातेली अजून आहे का तुझ्याजवळ?
हा, एक तिथून तिथून थोडं थोडं
किती आहे?
थोडा एवढा टाक.
एवढं. थांबा ना, थोडस टाकू द्या.
बस.
धर बाई, बस बाई आता थोडी.
कोण बसत? मी आणि यांचा कॉफी बिफी करून घेते आता.
हा, असं काम पण करावं लागेल थोडं जरा.
हे कांदे बिंदे सगळं भरून घ्या बाई आता. तू किती ना बाजू कर मग. कांदा कांदा.
आता करा.
हे मस्त खरपूस भाजून घ्यायचंय आपल्याला.
असं आहे ना, ओके.
आमच्या इथं आता नवीनच तमाशा चालू आहे.
काय?
बायका कामाला येत नाही आणि अं, म्हणे मग खोबऱ्याचा पीस किती त्यांना किचन ओटा भरायला पसारा पण किती किचन ओटा भरला क्लीन करायचं सारखं.
हा.
घ्या.
तेल टाकलं टाकलं का सगळं मोकळं होऊन जाईल.
तेल टाकलं तेल.
वा, हे खोबरं कांदा एकत्र नाही ना?
मी काय म्हणते, एवढं करण्यापेक्षा काय करू आपण, असं पसरून देऊ, इथं टाकून देऊ आणि कडक तेल करून इथंच ठेवू.
नाही, फक्त कांदा आहे. कांदा आणि धने पावडर त्याच्यात टाकला
हा, चटणी बरोबर
याच्यात टाकलं.
होईल का?
पसरून देते आणि
हा.
तो पण घ्या एक काकू.
हे भिजून गेला ना.
नाही लागत.
लसूणच द्या.
सगळे लसूण आणि आलं पण देऊन दे.
बाय हो बाई, ही बाईने इकडनं का खाल्ला?
हे घ्या. आलं.
ते
हे बघा, परत थोडं खाते, थोडी चटणी कमी करते ना.
कमी टाका बा.
हा
तिखट नाही पण. काय
चटणी जास्त तिखट नाही.
लाल असते फक्त, कलर असतो ते ते
लाल असतो फक्त.
अगं म्हणजे पिठामध्ये राहील ना.
ते गरम होतोय, ते कमी करा.
अगं पिठात याच्यात टाकू का खसखस?
बघा मग. हा, हो, माहिती जास्त होई जाईल, जळी जाई बरं बाई, जळी जाई.
ते गरम झालं जास्त ताई.
बंद कर.
अरे तुम्ही काय काय तुम्ही मध्ये मध्ये नका येणार.
तिळी दाखवतो सुनीता
हे घे, तिने बघ म्हटलं, आधी बघून घे.
काय काय कुठे?
लसणाची पेस्ट.
बघितली.
चांगली आहे ना, गरम होई जाईल.
नाही ग, काय गरम झालं ते.
आता झालेलं आहे गरम.
आता जिरा
झालंय झालंय झालंय.
खसखस खसखस
खसखस द्या, खसखस द्या,
जिरा जिरा पाहिजे,
खसखस
खसखस द्या, जिरं द्या, जिरं द्या.
जिरा.
खसखस द्या ना.
खसखस तिथं हो बाई, बघ बरं का, जाऊ नको बरं का, खसखस बंद कर दे लागे ते.
नाही व अक्का.
नाही, एकदम कमी गॅस.
हम्म.
तळली जाईल.
काय बाई,
मटन मसाला
मटन मसाला थोडासा टाक दे, बिलकुल थोडासा टाक.
टाका हो टाका, अजून टाका, तिखट नाही तो.
बस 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 बस.
खसखस भाजलाय.
तिखट नाही.
अहो आगू ग माणसं खावा नाही, बस बस बस, मसाला देण्यात
मसाला
अहो हे नाहीये, काळा मसाला नाही, आणखी नाही.
ना जास्त मसाला.
ए, तिथे जरा पोळ्या खायच्या आहे.
चटपट ना, चटपट.
हो हा हे घ्या, जिरं घ्या.
आता त्याने हे काढाय, जिरं काढायचं होतं, पण आता जिरं आता बोललाय ना.
थोडस काढून
हे तिळी टाकली सुवर्ण मग लगेच
तड तड तड. अगं एका याच्यावर कर ना सु-
आम्हाला हे काढून घेऊ द्या आता.
टाक दे.
हे बारीक येतं, हे जळून जाईल.
हे बघ, याच्यात टाक बरं का,
ते नंतर भाजते.
पटकन आणा जिरं थोडंसं.
लय मग काढा का ते काय काढता?
हा.
घ्या काकू.
व्यवस्थित कसं काय निघेल?
आहे ना ना
ते जिरा निघी का मग याला माहिती भांडा माहिती निघायला पाहिजे.
मग निघेल ना,
हात
छोट्या भांड्यात काढा,
मग निघेल.
सांभाळ बरं बाई,
छोटा भांडा.
जाळी हा उठशील तू, सांभाळ हा, हळू गाई नको करू.
हा
टाका, बरं टाकून घ्या आता. गॅस राहू द्या, गॅस राहू द्या चालू.
तडते उडते ते उडते आता हातावर.
हो हो, हा टाक.
तिळी बी टाकली.
आम्हाला तेल टाकायला
इकडनं घ्या काकू, चमचा घ्या.
हो हा, चला आता गाई नको नाही त्याच्यात.
चमचा इकडनं घ्या, इकडनं घ्या. बाई काय छान वास आला ना तिचा ना.
वास तो का मग म्हणजे बाजार का मग छान वास येतो तिचा.
माप कापडाय तिला म्हटलं माप कापडाय नको.
कच्ची आहे ना, कच्ची
नाही गरम नाही.
नाही जास्त टाकू नाही सर्व.
हा टाक,
हं. तीळ
तिळी टाकून देते.
दे टाकून टाक.
तड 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 उडेन ती पण.
उडू द्या. कुठे गेलं?
ते पण ते पण हे पण हे पण
खोबरं नंतर टाकायचं.
नाही आता टाकलं, ते टाकून करून घेऊ द्या.
खोबरं टाकलं मोकळं जाऊन द्या.
हा
आणू का मात्र घ्यायला पाठवू का?
काय पाहिजे?
हा देऊ का?
हळद.
दे दे.
हळद.
आता मसाले भात ताटाला सगळ्या वीस रुपयाच्या
मग सगळ्यांना लागेल. मागून घे ना थोडी.
तू किती वाजेला येशील पुष्पा
काय पैसे होणार
लवकर या हो.
जेवायला? म्हणजे किती वाजेला येशील?
नाही थांब ना, होऊ दे ना बरं.
लवकर येशील ना जरा.
नाही ते ते नाही ताई, ते त्याला उठणार नाही.
त्याच सोडतील. हा काही
तू ना लवकर त्यांना पाठव. हा, आम्ही कोण बाजारून आहे ती जेवण करते मग कोणी नाही का दुसरं
हा छान झाली हा बया.
टाकून दे तू आता
वगैरे?
नाही पाहिजे.
कोणी आहे नाही.
पुष्पा काय करते कोपऱ्यात?
मसाले भाताची तयारी.
ते बाईला खिचीच्या पातोड्याने फक्त मसाले भात खायचा आहे.
चला चला.
भरपूर झाले पुष्पा हे.
हा, एवढे झाले ना काढे.
हा इकडे पेरू टाकले.
एवढे झाले बटाटे.
हा बस झाला बस झाला.
ए, कांदा बारीक लांब लांब चिरून टाकू ना पाण्यामध्ये.
हा लांब लांब. हम्म.
पाण्यात
अगं मग आता किती वेळ ते वरती राहील.
जाऊ दे ना, आणि कांदा पाण्यात
हा नको. झालं ना आता
आता झालं.
एवढी सगळी
गॅस बंद करायचा नाही ना, पातेलं ठेवायचं ना.
हा हा पातेलं पाण्याला.
ये उतरून ठेवायचं दिन्या
अगं बाई, ते पाठवलं
का त्या काळ्या थोड्या भाजून दे.
पातेलं दे चिरा चिरा ए सुनीषा पातेलं दे.
एक इकडं मसाले भात लाटायला त्याला तर मसाले भात
बस बस.
हा, ठेवले हा मावशी.
झाले इकडं. ते मसाले भात मध्ये दळून,
नाही त्या मसाले भात कामात येत आहे मसाले भात.
हा
मसाले भात हा
हा मसाले भात लसूण मध्ये दळून घेऊ का आपण?
हा
लसूण दळला गेला, सगळं दळलं गेलं.
खायचं रोज.
सगळ्यांचे डोळे बघा मी.
मग मग खाऊ बाई खायला लागलं.
हा, सगळ्यांच्या डोळ्यांनी बघा.
अलका अलका बाई टाका ना, अलका बाई टाका.
ओ, एवढे लांब बस बारीक करू.
टाका तुमच्या
हो ना हो, पुष्पा
आता घ्या.
बरोबर.
वेळ ना भातला एक जण कोणी
हा बघा.
एवढा बस ना का
हा टाका टाका टाका.
एवढा चिरला गेला आता सुधीर.
हा आता गेरायला लागेल ना पिठामध्ये.
मग तेवढा पाहिजे ना. मग तेच मग तेवढा लागेल ना.
मग टाका आता खोबरं.
तेव्हा तर ते चव येईल त्या.
खोबरं टाक तुम्ही टाक. पाणी इथं पाणी इकडे भाजलेलं खोबरं.
ताई, त्या मोठ्या ह्याच्यात घ्या. या मोठ्या ह्याच्यात कालवा.
पाणी दे.
हा थांब. तुला काय घेऊ आपण.
पाणी
हा जास्त
वाढव का मावशी?
या टाक
होय, पुष्पा.
कोथंबीर कोथंबीर
आता आहे आता तिथं तांबे.
कोथिंबीर
हो, पाच झाले.
सुचिता इथं तांबे आहे बघ. पुष्पा तांबे दे ना.
हे अलका थोडी फोडणी दे ना ग त्याला.
हो ना, मग तेच सांगते.
हा
जिरा कुठे गेलं?
जिरं तुमच्या जाऊन गेलं ना.
जिरे
थोडस द्या ना.
जिरं टाक, हिंग टाक, थोडीशी चटणी टाका बाई.
भाताला कडीला काढून ठेवलं ना बाकी.
हा ना, चटणी काढून द्या.
हा थोडीशी.
ती टाकायची तेवढी कमी बघत बघ, लागत लागत टाकते.
जाऊ मग आता मी मी घेऊन जाते माझे लागून
पाणी गरम
हो तुला काय
घेऊन जाते मी.
झालं काढून घ्या बरं का सुवर्ण.
आणि पाटी स्टीलची
पाणी गरम होते थांब नंतर.
टाकल ना.
लागल बिगल म्हणून करतो म्हटलं असं, कारण मी
काय? जाऊ
टाक होते.
स्टीलची वेळीच पाहता येते.
जाऊ दे जाऊ दे. नाही नाही राहू दे, आपलं जरी तो ज्याचा त्याच्या आणा.
नको. हा हा वस्तू आणि कसं हाताला लागून कोणाला सोबत राहत नाही ना.
मग नाही ज्याला ज्याला काय ताई?
खोबरं टाकू राहिले.
हा खोबरं टाकताय का तुम्ही याच्यात?
खोबरं टाकतो बाई खोबरं.
आता काढून घ्या नाही का
काय
नाही नाही बरोबर नाही टाका सगळं एकंदर आपण काढून घेतलं चालेल.
बरोबर होईल ना, एकदम एक व्हायला पाहिजे.
मसाले भात खोबरं टाकून थोडं भाजायला.
काढलेलं आहे ते बाजूला तुकडे तुकडे.
ते त्याच्यात होते ना तुकडे.
काढले का याच्यातले?
तुकडे काढले त्यातले, पण जास्त नाही निघाले, पण डिश भर आहे.
हो त्याच्यात. ताई टाकू ते जळतंय, गॅस कमी करा, गॅस कमी करा,
थोडं काढून घे ना मग याच्यात.
गॅस कमी कर बाई.
कमी करा, कमी करा.
पाणी घ्या लगेच टाकायला
नाही काय पाणी काढलेलं आहे मी.
अद्रकचं बी टाक थोडंसं, अद्रकचं बी टाक.
आला ये पाना.
बस.
टाका आता.
चमचा का चमचा?
समजा का किती मोठी ऑर्डर
नाही का मग ते गोड वगैरे चेंज असेल ना.
ब्राईट नाही. नाही ना, फुले आता बरोबर होतं.
विचारावं लागेल ना.
तिखट कुठं काढलंय?
सात किलो
काढलं नाही.
काढलं नाहीये.
एक तुझी मध्ये थोडासा टाक बरं का सुनीता सुवर्णा.
मी भाजी काय
नाही हो, पाणी थोडं
ए का तारा भातकडे
किती घ्यायचं तिखट बघायचं.
बघ ताई.
हिरवी मिरचीचं करता ना, हिरवी मिरची लसूणचं, हिरवी मिरची लसूणची फोडणी देतात पाण्याला.
हो, आम्ही पण हिरव्या मिरचीचा करतो.
नाही का आम्ही तिखट
नाही, आमच्याकडे ताकी तिखटच टाकतात.
आम्ही तिखटच टाकतो.
टाकताय का? आम्ही तिखटच टाकतो.
नाही का तुम्ही तारा भातला ते मग हिरवी मिरचीच
हिरव्या मिरचीने मूळव्याध होतो.
टाका पाणी,
करते.
काय हिरवी मिरची
टाकू दे.
हिरव्या मिरचीने मूळव्याध होतो.
टाका पाणी,
टाका ना हो.
पाणी
पाणी टाका ना,
मग
मसाले भात नाही मुळव्यात होत मसाल्याने.
टाका.
अगं हिरव्या मिरची खाल्ली आणि एखाद्याला असेल मूळव्याध बिचाराचा उठून गेला तर.
या कळशीभर टाकायचं का?
नका कमी करणं करतो मग.
एवढं टाकलं. मी काय म्हणते मावशी, उकळलं का पाणी कळशी याच्यात काढून घ्या.
पाणी दुसरीकडे ठेवावं लागत आहे. काढून घ्या रे, काढून घे
नाही तेवढ्या ते राहू द्या आणि बाकीचं दुसरीकडे गरम करत ठेवा आता ते तिकडचं ते.
एवढं राहू द्या तिखट,
हा तिकडचं राहू द्या आता.
हा
म्हणजे ते मटणाला
दुसरीकडे दुसरीकडे टाकून देऊ ना बाई पाणी.
हा
सगळ्यांचं काय म्हणणं आहे?
गरम पाणी ठेवू दुसरीकडे आणि घेऊ.
मी गरम करायला
कोणा कोणाचं काय म्हणणं आहे?
काय काय माझं भात आहे.
कोणाचं काय म्हणणं नाही.
कोणाचं काय म्हणणं आहे? किती पाणी टाकायचं?
मीठ नाही.
सगळ्यांचे चेहरे घेतलेले म्हणजे मग कोण कोण आहे इथे?
मीठ टाका त्याच्यात सुवर्ण पाण्यात आठवण तुझा माळो म्हणजे पाणी.
नाही हो मग.
दीपाली खोचून घे जरा साडी. काही नाही इथं, इथं फॅशन शो नाही आहे. साडी खोचा.
ऐकलं का? कोथिंबीर टाका ना काका मध्ये कोथिंबीर टाका.
नाही ना कोथिंबीर त्यात हा, याच्यात धुवायची.
तिखट कमी नाही होणार माय बस जाय ना. कोण सांगणार ना?
टाका पाणी, धुवून घ्या, मग दुसऱ्या पाणी टाकत जा.
कोथिंबीर धो धोलो धोलो धोलो. हम्म मग
टाकतो नाही का?
लगा कमी पडून जाईल ना.
सुनीता धुळायचे काही
हम्म धु.
टाक ना.
आता ओली करणार आता.
सुनीता थोडे काढून घ्या बाई.
थोडी काढून दिले.
मला इथं का बाई?
ती चालली ना बाई, तिने पिळून घेतली.
हम्म ते पण
आता ओली टाकशील का बहीण तू इथं मला?
एक पातेल्यात दुसरीकडे गरम पाणी
पिळून घे सुनीता, पिळून
चांगले पिळून घेईन ना ते, थांबा.
करत ठेवून द्या.
गाळणी धुवायला पाहिजे.
तसं घेते ना, मग काय
मोकळं होऊन गेलं पहा आता.
या खाली.
झालं का बाई?
कोरडा
एकदम भारी
मस्त झालं.
हा बाई.
नाही ना ते
आता मोकळा झाला बघा.
नाही, त्यांना असं वाटत होतं ना की बुवा
पब्लिक कशी बसलेली ही पब्लिक.
ताकदच होता ते.
नाही हो, ते काय होऊन जातं थोडस
लाईशीर लाईशीर.
का
का मग बघून घे बाई पीठ एक.
चला कामाला.
बघून घे पीठ बारीक आहे का?
बेसन पीठ
हे याचं पण
थोडं गव्हाचं पीठ टाकलं का मावशी?
मग हो मॅडम टाकलं, मग टाकलं टाकलं
आहे ना, आहे ना, बरोबर. गव्हाचं पीठ टाक नाही टाकलं नाही हो, नाही.
नाही ना.
गहू.
बस बस
बस अर्धच टाका.
मैदा टाकायचंय का मैदा?
बस मग
त्याला तेवढं थोडं
काही याच्यातले सगळे तेच आहे का?
हा सगळे मोज काय ती.
अगं ते पाणी अजून उकळलेलं पाहिजे ना.
उकळू द्या ना.
नाही
हा अजून दुसरं पाणी पाहिजे बा.
उकळून द्या ना.
गरम पाणी कुठे ठेवलं?
गरम पाणी कुठे ठेवलं?
गरम पाणी लागेल.
ठेवा ना गरम पाणी.
थांब मी घेते नाही गेलं तुम्हाला.
सगळ्या सगळ्यांचा हात लागलेला आहे.
मी घेते ना बहीण, तू वखत
तू नाही म्हणून
गरम पाणी कुठे
उभी राह ना माझ्यावाली.
हा
मला मला काही उतरत नाही,
नाही
सगळ्यांचा हात लागलाय.
पाहिला पाणी मी
नाही ना घरात
नाही बाई.
जाऊ का ताई मी?
हा जा.
बाई सुगरण बाई आहे.
घे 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 बाई खाऊन घे. काय विषयच नाही.
मोकळं होऊन गेलं बघ.
कोण खाऊ घालेल तुम्हाला? आम्ही नाही खाणार म्हणणार.
काढून गेलं.
हा
तुम्हाला ते खोबरं होतं ना कापलेलं.
वा मोकळून गेलं का आता?
आणि आता खाताना तर परत कोण काय बोल.
घेऊन जाऊ का तुम्ही?
टाकू नको विचारू नको.
खाल्ल्या काय
त्याचं ते दुखतं हे सुद्धा असंच किती झालं
चाल खर्च आहे.
आपण अर्ध्या अर्ध्या घेऊन जाऊ.
कोणा काय बाई म्हणते पाणी दिला.
हा,
पहिले हा हे काय हे काय आता
पहिले त्यांचा फोटो घे बाई.
हा नाही हो मला.
कारण
हे सारण केलंय बाई, सारण केलं.
हे कुक हे कुक आहे आमचे, मास्टर शेफ आहे आमचे असं आजचे.
आठशे ऐंशी.
आई एक याची पिशवी मागव, हळदीची पिशवी मागव आणि मसाले भात आहे.
हो आणली हो आता हळद आणली ना
आता जाऊ दे आमच्याकडं.
आता मसाले भातला पण लागेल ना अजून.
वाटी भरून.
कशाला लागेल?
मग आणून जाईल ना आता, कशाला आणता, जाऊ द्या ना आता, काय मसाले भातलाच लागेल, जाऊ द्या ना.
होऊन जाईल हो बाई, होऊन जाईल, जाऊ दे, आणलंय आपण काय असं बाहेर काही नाही.
मला हे जबाबदारी होती म्हणून.
हा
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
तुम्ही सर हा हे बघा, इकडून गेल्या बघ.
तिकडून जाय, तिकडून. शिवाय नमस्तुभ्यं.
पाणी आणा पटकन.
शिवाय
तू सरक काय, तू सरक नाही का तू काय ग कर बायका मध्ये मध्ये काय तुझं? हा ना.
नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
काकू मावशी थांबा. हे घ्या काकू काढायला.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आणा पाणी, पाणी कुठे आण आण रे तू.
पाणी आणा.
काकू हे धरायला घ्या.
चमचा कुठे आहे चमचा? थांब बाई, थांब बाई, काय नको करू बाई, काय नाही काय.
काय नाही, आता बरोबर येऊन जाईल.
थांबा थांबा, जाऊ द्या, नंतर चायला टाकलं जाईल ना.
मावशी गॅस कमी करायचा का?
पाणी घ्या, पाणी घ्या.
हा कमी कर
हा अजून एक ताई,
हं.
काय टेन्शन नाही.
असं खिडकीत जाडी फोडा आणि
नाही इथून बरोबर येते, ही मध्ये मध्ये येते फक्त ही डोकं.
हे घ्या काकू. आता इथे यांना सरकू दे, मग चालू करा. थांबा. नाही चालू आहे, चालू आहे सुनीता. चालू आहे.
घेऊ कमी
अहो कमी केला तो.
कमी केलाय.
धरा.
घेऊ का मी घेऊ का?
नाही.
आम्ही घेऊ का म्हणतो.
थांब सुनी सुनी सुनीता, अरे थांब, सामान्य म्हणून धरू दे.
धरू लागू का का?
नाही
कपडा आहे का अजून?
नाही
जोर लगा के हायशा, जोर लगा के हायशा.
सरकून द्या.
ते बाबा केव्हाचे विचारत होते.
ए काय हो तांदूळ
तुझा जोर नको दाखवू.
मी आता म्हणते
मी आणलंय ना.
कुठून?
मोठं
मागून जोरा घेते म्हणे विचारे.
बा गोपाल फेमस. बरं झालं आणले.
बघ तिथे पात्र म्हणे मी आणून दिला.
चला
साडेतीन किलो याच्यावर.
बाई खुरपीने काढा
थांब अजून पाच
तिच्यात टाका मग.
हा, याच्यावर टाक.
काय किलो दिलं?
अजून
हे बघा हे बघा हे बघा हे बघा, हा बघा कोंगाळा आमचा, हा बघा कोंग.
थोडं झाकण ठेवलं.
झाकण ठेवावं लागेल थोडं.
मी ताट घेऊ का मग?
नाही ताट पाहिजे ताई.
हे घ्या, हे बघा हे बघा
काही उलट करायचं.
काय आहे राहू दे.
हे बघा हे बघा
बाय बाय.
बसेल का? उलट
हे हे बघा हे बघा
एक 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 घेऊन घे, एक दारा घे. आण गा दे गा बाई मला.
केवढा गोंधळ आहे असं.
हे अर्धे होतच पाडले आता थोडी.
नाही बाई, अहो, थांबा ना पाच मिनिटं.
मी देऊन देता रे.
लावा ना थोडस.
पडला तो ताट. तिथे आता मोठी आणि लाटून घेतो मी.
हा ह्याला असे कष्ट आहे खिशीच्या पाटोद्या म्हणून आत्या नाही म्हणत होत्या, म्हणून आत्या बडबड करताय माझ्या नावाने, पण बिचारे
सुनीता,
बरं का?
करताय,
वापस
काही चुनी बिनी काही नाही लागलाय बंद करू.
बोलताय पण मग तरी पण.
मोठी देऊ का?
चुनी बिनी काही नाही.
जुने आहे
आहे.
अहो थोडं सरकता का?
त्याच्यात पडते, दगडावं
गॅस
बारीक चुनी,
लागतं त्याला, त्या चिकन पाठवडी येते.
बंद करायचा आहे. त्या साईडला बंद करायचा का तो?
काय बाई?
हा इकडे
बारीक.
दगडला का ताई
तिकडे
तरी पण काय
त्यामुळे होत.
गाळून नाही टाकलं तसं तसंच टाकलं.
गाळून टाकायला पाहिजे, मग नाही पडत.
मी म्हटलं होते गाळून टाका
झाला बंद.
गाळून टाकायला
म्हटलं.
तुम्ही नव्हत्या ना.
हा, गाळणी करायची मग नाही ग- पाणी
गाळून
सुनीता आता बंद कर, बंद तिकडून बंद कर ताई, तिकडून रेग्युलेटर बंद करा आधी.
पण टाका अजून बाकी हा. बाकीचं आहे ना, मग हे नाही होत असं.
गाळून टाका आता बाकी.
काय थांब थोडं.
गरम गरम असं तेल लावायचे.
गरमच चांगलं होतं, चोळे पडतात त्याने.
टाकू थोडं.
मला पण एक गोळा द्या.
हा, थांब चोळा बरं का गोळा.
सोड
पीठ देऊन द्या चोळायला खायला.
दर तुला दोन्ही.
टाकले.
मस्त चोळा, मस्त बारीक कडक करा.
हा, मी उभी हा.
हा.
मला
ज्याने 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 जास्त बारीक केलं ना त्याला बक्षीस.
आणि पोळपाट घेतलं तर बरं होईल मग.
मी आणलं ना पोळपाट, तिकडे पण मागे पोळपाट आहे ना.
पिशव्या लागतील ना.
लाटायला ती पिशव्या घ्या ना.
हा पोळपाट नाही बोल.
हे बा मस्त होऊन गेलं.
पोळपाट व्यवस्थित लाटता येईल मग कसा गोळा घ्या बारीक करा.
या याच्याच याच्याच चार तुकडे करा पिशवीचे आणि मग बसा ना.
मग
इकडे कोणाला कोणाला पाहिजे? थांबा थांबा, नको.
सुनीता ताई,
मला टाका इकडे गोळा.
थांबा थांबा, कापताय पिशव्या. असं
काही जास्त जास्त सेपरेट करून घे ना, चार तुकडे
अगं ते तेवढा घेऊन ये.
मी तेच म्हणते, प्रत्येकाचं सेपरेट करा.
कापून घ्या, कापून.
आहे का कागद? मी सोडून देते.
हा घ्या, हा घ्या तुम्ही. नाही तर तुम्ही हा, काय ना, मला तेल देऊन द्या ना त्यांना.
ओके, एक
हा काय तू तयार करून देते
लाट मग.
ए हा कागद लाटून
का?
कागद तुझा
लाटू का तुझं लाटू?
नाही ना.
पिशवी ठेवा ताई,
नाही नाही नाही
सोड ना.
पिशवी ठेवा, पिशवी.
खाली नाही चांगलं येणार.
खाली नाही ते येणार ते.
धरा ताई, कापा.
पिशवी अशी वळेल ना पाटोरी पण.
हा. तेच पीठ अं, फक्त हे लाटायची, आपला मसाला भरायचा.
वा, तुमचं पण मस्त आलेलं आहे.
तेच पीठ राहतं, असंच पीठ राहतं.
हा, प- हे हे भरा ना ताई जास्त.
अजून टाकू का?
मग टाका जास्त. सुंदर झाला सुनीता ताई.
पिठाला काहीच दोष नाहीये, पण लाटणार पटापटा.
ते जुनं पीठ आहे ना, पाणी लागतंय ना.
हा, पाणी लागून.
बस सांगा मग. भरा ना, भरपूर पीठ आहे ना, टाका. मस्त लागत.
ओ सुनीता ताई, ही त्यातलं चुकून द्या.
हा, करा गोल कागदा सकट.
ती वाटी तुमच्या मागे. मग ते दुसरं
हा, पिशवी सकट वळावं लागतं ते.
पिशवी घे बरं, ते
हा, राजश्री आता.
आहे ना ती. का गं, खोललेली पिशवी संपूर्ण तुम्ही तेलाची.
अ, त्याला पिशवी ठेवली.
आहे ना तिकडे,
द्या कापू का?
तिकडे तिकडे.
दे गं ते.
हा, तिकडे ठेवली मी.
आहे ना व्हिडिओ काढा मंदिर आहे याटे पण.
हे पीठ टाकते.
सुविधा बघ येत आहे ना. मग मस्त आलं बघा ना, सुंदर. आणि ही काय काय तुझं?
थोडासा द्या असं दिला.
नाही, थोडे थोडे.
अजून टाक. कागद पण.